नमस्कार नागपूरकर, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बुटीबोरी उड्डाणपुलाच्या बाबतीतला माझा ऑलरेडी एक व्हिडिओ चॅनलला अपलोड आहे. तर हाच दुसरा व्हिडिओ मी पुन्हा एकदा बुटीबोरी उड्डाणपुलाच्या दुरुस्तीबाबत तयार करते. तर आज आपण बघूया की चार वर्षापूर्वी पूर्ण झालेल्या बुटीबोरी उड्डाणपुलाचा एक भाग चोवीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी काही मिलीमीटरपर्यंत खाली धसला होता आणि या घटनेनंतर तब्बल पाच महिने तो उड्डाणपूल बंद होता आणि वाहतूक ठप्प होती. अखेर काही महिन्यांच्या दुरुस्तीनंतर तो पुन्हा सुरू करण्यात आला, पण दोन महिने उलटूनही दोन्ही लेनमधील कॅन्टिलिव्हरचा भाग अद्यापही बंदच आहे आणि दुरुस्तीनंतरही जर पूल पूर्णपणे सुरू करता आला नाही तर दुरुस्तीनंतर त्यामध्ये काय त्रुटी राहिल्या आहेत असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचे काम योग्य प्रकारे न झाल्यामुळे कार आणि दुचाकी चालकांना फक्त मध्यभागातून प्रवास करावा लागत आहे. ओव्हरटेक करणे अशक्य असल्याने वाहन चालक त्रस्त आहेत. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. यामुळेच अठरा जानेवारीला बुटीबोरी चौकात ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यूसुद्धा झाला होता. म्हणजे अपघात अपघातसुद्धा तिथे घडत आहेत. तर कॅन्टिलिव्हर पोर्शन नक्की काय असतं? तर फ्लायओव्हरच्या खालील बाजूस मुख्य बीमला जोडलेले जे तिरके कॉलम असतात त्यांना कॅन्टिलिव्हर म्हणतात. आणि चोवीस डिसेंबरला घटनेदरम्यान तर एका वजनी ट्रकच्या ओझ्यामुळे या कॅन्टिलिव्हरचे जॉईंट तुटले होते. ज्या कंत्राटदारांना या पुलाच्या बांधकामाची जबाबदारी दिली होती त्यावर कोणतीही कारवाई कर करण्यात आलेली नाही आणि ते असे का असा प्रश्न लोक लोकांमध्ये उपस्थित झाला आहे. कंत्राटदार कंपनीवर कोणतीही कारवाई झालेली नाही. अपघाताचे खरे कारण काय होते हे अजूनही स्पष्ट झालेले नाही. त्यानंतर हा पूल पुन्हा एकदा दोन्ही बाजूने कधी सुरू होतं हा सुद्धा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आता वाहतूक सुरू पण तरीसुद्धा नागरिकांना काही अपघातांना सामोरे जावे लागत आहे. त्याचप्रमाणे काही नादुरुस्त भाग तिथे आहे, त्यामुळे ती सुद्धा असुविधा आहे. तर मित्रांनो, जर आपण बुटीबोरी मार्गावरून नेहमी प्रवास करत असाल तर तुम्ही या सगळ्या प्रश्नांना सामोरे गेले असाल. तर एक जबाबदार नागरिक म्हणून या सर्व प्रश्नांची उत्तरे लोक नागरिक शोधत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच व्हिडिओसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.